62 साली त्यावेळेला इथे मी आलो होतो आणि त्यावेळेला काकासाहेब गाडगीळांच्या अध्यक्षतेखाली झालेलं साताऱ्यातलं संमेलन मी पाहिलं होतं, जे आजही माझ्या स्मरणात आहे. आणि तेव्हापासून मी ही संमेलनाला उपस्थित राहत आलो आहे. एका गोष्टीचा मला अतिशय आनंद वाटला, योगायोगाने वास्तविक मी इथे आलो आणि मला तुम्ही हा मान दिला. एक गोष्ट मला खूप आवडली की आजच्या दिवसाची सुरुवात प्रकाशन यज्ञाची ही एका प्रवास वर्णनाने झाली. साकेत नावाचं प्रवास वर्णन. तर प्रवास हा अतिशय आयुष्यात आवश्यक आहे. प्रवासाबरोबर लेखनही आवश्यक आहे. अनेक जण प्रवास करतात पण लिहित नाही, काही जण लिहितात पण प्रवास करत नाही. तर ह्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. आणि संमेलनांना तुमची इथली उपस्थिती आणि इथल्या साताऱ्यातल्या लोकांचा जो प्रतिसाद पाहिला मी, खरोखर बरं वाटलं की खरोखर म्हणजे वाचन संस्कृतीला भवितव्य आहे. कालपर्यंत मी जरा निराशावादी होतो, पण हे बघून मात्र वाटतंय की निश्चित हे साहित्याला उज्ज्वल असं भवितव्य आहे. मित्र, धन्यवाद.
बारशाला जाण्याचा आनंद का जसा असतो ना, तसं नवीन लेखकाच्या प्रकाशनाला जायचा मला नेहमी आनंद होतो. आणि माझे मित्र पाटील ही संधी वारंवार देत असतात. ते याचं त्या उत्तेजनामुळेच तुम्ही सगळे आपलं पुस्तक इथे प्रकाशित व्हावं म्हणून आलाय, याचा मला आनंद आहे. आणि ही उत्सुकता किंवा ही क्युरिओसिटी किती असावी, तर काल अमेरिकेहून आलेले जे ठाणेदार होते त्यांचं तिसरं पुस्तकसुद्धा इथे प्रकाशित व्हावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. तर हे जे वेळ आहे ते फार अमेरिकेपर्यंत पोहोचलं याचं कारण पाटील आहे. आणि 2 दिवस बघतोय हा माणूस काही थकत नाही आहे, त्यामुळे नवीन लेखकांना काळजी नसावी, ते असेच तरुण राहावेत आणि आदनामधनं आम्ही येत राहावं. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व आदरणीय मंडळी, आज माझ्याही एका पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. खरं तर त्या प्रकाशनाच्या मागे दोन व्यक्तींची प्रेरणा आहे. आदरणीय श्री चिटणीस सर, मी ग्रंथ दिंडी आणि बाल कुमार वाचक मंच याचा प्रतिनिधी आहे समितीचा. पण सरांनी म्हटलं की आपल्या शहरामध्ये आपल्या इथं एवढं मोठं साहित्य संमेलन होतं आहे आणि आपली पुस्तकं त्यामध्ये झालीच पाहिजेत, त्यांची प्रेरणा त्यांनी मला दिली. आणि सर तुमच्या फक्त शब्दाखातर आणि तुम्ही मला सांगितलं की करायचं आहे म्हणून थोडा प्रयत्न केला आणि आज ते पूर्ण होत आहे. माझी दुसरे जे माझे पहिल्या पुस्तकाचे प्रकाशक आहेत आदरणीय घनश्याम पाटील सर, आमचे मित्र वाकचौरे सर, खरंच ह्या मंडळींनी मला लेखनाला खरंच बळ दिलं आहे. म्हणजे मी सरांचं तर कौतुक करतो, कारण जवळजवळ दर आठवड्याला 8 ते 10 वर्तमानपत्रामध्ये त्यांचे लेख असतात. एवढं लेख लिहायचे म्हणजे जोक नाही आहे, मला त्याची कल्पना आहे. मी खरंच सर्व लेखकांचं या ठिकाणी कौतुक करतो. आणि निश्चित आता कारखाने सर म्हटले की वाचन चळवळीला दिवस चांगले आहेत, आहेतच, 100% असणारच आहेत, कारण हे पृथ्वी ही एका निसर्ग चक्रानुसार चालते. प्रत्येक क्षेत्रामध्ये अप अँड डाऊन्स असतात, हे चक्र पूर्ण होत राहतं आणि नव्याने निर्माण होत राहतं. त्या पद्धतीनं आता बऱ्याच परिसंवादामध्ये बऱ्याचदा त्यांनी मतं व्यक्त केली मोबाईल आणि अतिवापर त्याच्यावर सुद्धा. आदरणीय डॉक्टर संदीप श्रोती सर सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा काल अत्यंत चांगल्या प्रकारे परिसंवादामध्ये ह्या गोष्टीवर चर्चा केली आहे. तर वाचन चळवळ ही टिकणार आहे आणि ती वाढत जाणार आहे आणि याची खरी तर आपल्याला प्रचिती या प्रकाशन कट्ट्यावर आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आतापर्यंत जवळजवळ 135 पुस्तकांचं प्रकाशन या प्रकाशन कट्ट्यावर झालेलं आहे आणि आज संध्याकाळपर्यंतही अनेक होत राहतील. हा आकडा असाच वाढत जावो हीच सदिच्छा आणि आपला वाचक वर्ग वाढावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो.
सर्वांच्या जीवनातला आणि सर्व साहित्यिक लेखक जे काही इथं पुस्तकं आपली घेऊन आले त्या सर्वांच्या जीवनातला अत्यंत आनंदाचा दिवस आहे. माझ्या पुस्तकाचं प्रकाशन हे दुसरं पुस्तक आहे, त्याचं नाव आहे चैतन्याचा हिंदोळा आणि तो कविता संग्रह आहे. तर आधी मी सर्व उपस्थितांचं, रसिकांचं आणि मान्यवर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं स्वागत करते. आणि माझे दोन शब्द मी लिहूनच आणले, कारण त्यात काही कवितांच्या ओळी आहेत म्हणून. साहित्य संमेलन हा साहित्यिकांचा मेळावा आहे आणि अनेक कवी लेखक तिथं भेटतात. आपल्या मनातलं त्यांना सांगता येतं थोड्या बहुत शब्दात, कारण ते फार घाईत असतात, पण तरीसुद्धा त्यांचा भेटण्याचा एक आनंद असतो. आज हिंदोळा हा जो माझा आहे तो चैतन्याचा आहे आणि त्याची त्यातल्या ज्या कविता आहेत त्या थोड्याशा निसर्गपर, थोड्या काही प्रेमगीता आहेत, थोडी सामाजिक कविता आहे आणि खूप सारं माझ्या कवितांमध्ये काव्यविषयक कविता आहे. तेव्हा मला थोडंसं वाटतं की आपल्याला त्याचा थोडासा आनंद द्यावा. काही ओळी मी इथं वाचणार आहे. त्याच्या आधी मी सांगते की कविता ही केव्हा, कशी, का सुचते हे अनेक साहित्यिकांनी चर्चेला घेतलेला विषय आहे. पण शेवटी असं होतं की प्रत्येक कवीचा, प्रत्येक लेखकाचा अनुभव वेगळा असतो किंवा अनुभवाकडे पाहण्याची जी दृष्टी असते, दृष्टिकोन असतो तो वेगळा असतो. त्यामुळं प्रत्येक कवीला तसंच एकसारखंच वाटेल असं काही सांगता येत नाही. तर मला जे वाटतं ते थोडंसं मी लिहिलेलं आहे. थोडे पूर्वसंस्कार आणि पूर्वानुभव यातून माझी कविता आकाराला आलेली आहे. हळवे नाजूक विभ्रम, हळवे नाजूक विभ्रम त्याहून तरल कल्पना माझ्या भवती. आणि मग काय होतं बघा, अशीच एकदा माझ्या हाती चुकून लागला पदर तिचा, उधळून गेली मनात माझ्या मौन बोलक्या मंत्ररुचा. कधी कधी असं पटकन होतं आणि कधी नाही होत, वेळ लागतो, काही वेळेला अंतर पडतं आणि मग एक हुरहुर लागते मनाला. तर ती हुरहुर माझ्या कवितेत एका आलेली आहे. त्या कवितेचं नाव आहे मौनाच्या पल्याड. मौनाच्या पल्याड आत खोल खोल, झिळमिळी भूल मृगजळी, डहाळीस यावे अक्षरांचे छंद, डहाळीस यावे अक्षरांचे छंद, आशयाचे बंध उमलावे, आशयाचे बंध उमलावे. अशी एक वृत्तबद्ध कविता पण आहे, दोन तीन आहेत. त्यातली एक आहे ननमय गणांनी मालिनी वृत्त होते, हे जरा माहिती असेल, काही शिक्षक असतील त्यांना. तर तशा एक दोन ओळी मी वाचतीये. बरसत घन ओला वाजतो वात मंद, बरसत घन ओला वाजतो वात मंद, तरुवर खग बोली कुजिती मुक्त छंद, तरुवर खग बोली कुजिती मुक्त छंद, सजल हरित सृष्टी माखुनी सांज रंग, सजल हरित सृष्टी माखुनी सांज रंग, मन सघन सुखाच्या, मन सघन सुखाच्या आत्मरंगात दंग, मन सघन सुखाच्या आत्मरंगात दंग. अशी ही कविता असते. स्वानंद सुखाय म्हटलं तर, आणि रसिकांना आनंद देणारी. हो हो हो, तर अशा या माझ्या कवितांचं प्रकाशन ज्यांनी केलं ते सुनील उमरजकर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. अत्यंत सुंदर अशा त्यांनी
स्वागत करूया. या कट्ट्यावर अचानक काही लेखकांना लाभ होतात, तसं आज अच्युत गोडबोलेच्या हस्ते या ठिकाणी 4 पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. त्यांना गडबड आहे, त्यांना विनंती करतो की पुढचं प्रकाशन खंदारे साहेबांचं पुस्तक या ठिकाणी प्रकाशित होत आहे. श्रोत्रीवर या, श्रोत्री आणि देशमुख.
ही दोन पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत. शतकपूर्व अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताराच्या व्यासपीठावर प्राचार्य शिवाजीराव भोसले प्रकाशेरी महाराज यांची प्रवचनं आहेत ही. या पुस्तकाचं प्रकाशन आपण करतोय.
एक एक मिनिट, एक मिनिट सर, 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 एक मिनिट सर, सर, एक मिनिट.
विज्ञानाची कास धरून पुढे पुढे
एक इकडे या, एक जण काका इकडे उभं राहा ना, या इकडे उभं राहा ना, थोडे पुढे या.
त्याच जोडीला आपल्या स्वतःच्या आत्म्याचं अध्ययन म्हणजे अध्यात्म अशी सरळ सोपी भाषा. पुस्तकाचं प्रकाशन होत असताना कृपया उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्याचं स्वागत करावं, कारण हा खूप अविस्मरणीय क्षण आहे की शतकपूर्व साहित्य संमेलन.
आणि दर संमेलनात संमेलन विशेषांक आपला असतो. आता याही वेळेस संमेलन विशेषांकाचं प्रकाशन आपण करतो आहोत. यात गेल्या वर्षीच्या अध्यक्षा ज्या होत्या ताराबाई भवाळकर यांचं मुलाखत या अंकात आलेली आहे आणि शिरीष चिटणीसांचा एक साताऱ्याच्या बद्दलचा त्यांचाही पण लेख या अंकात आहे.
सर सर.
पशी माझा अध्यात्म दर्पण हा तिसरा काव्यसंग्रह आहे. अगोदरचे दोन निसर्ग आणि प्रेमाच्या संदर्भातले होते. हा अध्यात्म दर्पण हा अध्यात्माच्या विषयीचा अध्यात्म भक्तिप्रद तसेच सकारात्मक विचार घेऊन येणारा हा काव्यसंग्रह आहे. या काव्यसंग्रहाला विशेषतः वेदांत श्री प्रकाशनचे सुनील उमरजकर यांनी फार मोलाचं मला सहकार्य केलं. तसेच माझे गुरु उदास स्वामी महाराज यांचाही मला खूप हे मिळालं. आणि <clears throat> मी दिलासा ग्रुपचे त्यांनी मला खूप सहकार्य करून हा काव्यसंग्रह प्रकाशित करण्याचा मला फार मोलाचं योगदान दिलं. धन्यवाद. जय हिंद.
आज अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये माझं पुस्तक कृष्ण कमल श्रीमद भगवद्गीतेवर आधारित या पुस्तकात मी सवया लिहिलेल्या आहेत. सातारचे रामदास स्वामी यांनी ज्याप्रमाणे सवया लेखन केलेलं आहे त्याप्रमाणे सवया लेखन करून 700 संस्कृत श्लोकांचं मी मराठीमध्ये रूपांतर केलेलं आहे. हे रूपांतर करण्यासाठी मला एका व्यक्तीने प्रेरित केलं, ते म्हणजे ज्ञानविकास मंडळ सातारचे मवी कोलटकर सर यांनी, त्यांच्या प्रेरणेने मी हे लेखन केलं आणि त्यामुळेच आज हे पुस्तक प्रकाशित करता आलं. त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देते. आज या ठिकाणी मला हे पुस्तक प्रकाशित झाल्यामुळे जो आनंद झालेला आहे त्यामुळं मी एवढंच म्हणू शकते की कृष्णकृपा कृष्णकृपा आशीर्वाद हृदयी परमानंद, हृदयी परमानंद, जडला सवया छंद, गुंफिला सप्तशतदल हार, अर्पुनी त्या ईश्वरासी अनुबंध ते अंतरासी, अनुबंध ते अंतरासी, जुळले शब्दगंधासी, फुलले जीवनी कृष्ण कमल. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
आणि सध्या महाराष्ट्रात आणि इतर राज्यात सुद्धा म्हणजे त्यांची काही पुस्तकाचं कन्नडमध्ये भाषांतर झालेलं आहे, काहीचं हिंदीमध्ये झालेलं आहे, काहीचं तमिळमध्ये झालेलं आहे. अशा निर्मोही फडके ज्यांचा उल्लेख विशेषतः विश्वास पाटलांनी आपल्या भाषणामध्ये ज्या लेखकांचा केला त्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख केलेला आहे, त्यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन मनोगत व्यक्त करा.
धन्यवाद शिरीष दादा. मी अगदीच कमी वेळात माझं एक फक्त मत इथे मांडते किंवा माझं मनोगत इथे व्यक्त करते. आता इथे अनेक दिग्गज बसलेले आहेत व्यासपीठावर आणि समोरही सर्जनशील लेखक बसलेले आहेत. हा सगळा शब्दांचा आणि पुस्तकांचा महोत्सव इथे चालू आहे, साहित्याचा महोत्सव. काल अभिजात दर्जा मराठीचा याचा जो परिसंवाद झाला त्यामध्ये ग्रंथसखाचे श्याम जोशी यांनी एक वक्तव्य केलं की आपलं मराठी साहित्यावरचं प्रेम हे बेगडी आहे. हे रोखठोक मत त्यांनी मांडलेलं आहे. हे त्यांचं मत झालं, हे त्यांचं निरीक्षण आहे. त्या मताचा आदर ठेवून मलाही काही प्रमाणात असं वाटतं, परंतु ज्या वेळेला अशा प्रकारचे प्रकाशन समारंभ किंवा पुस्तकांचे महोत्सव चालू असतात त्यावेळेला असं वाटतं की हे बेगडी नसावं, हे खरोखरच मनापासून आहे, निदान काही अंशी तरी असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यासाठी एक पुरावा असा आहे की आपल्यासमोर बसलेले जे आत्ताचे जे लेखक आहेत त्या लेखकांमध्ये काहींनी बालसाहित्यावरती सुद्धा बालसाहित्याच्या संदर्भातली पुस्तकं लिहिली आहेत. आणि मला हे अधोरेखित करावंसं वाटतं की अभिजात दर्जा किंवा पुढची मराठी, आधुनिक मराठी ह्याची जी पालखी आपण ज्यांच्या खांद्यावरती देऊ इच्छितो ते आहेत सगळे आत्ताचे बालवाचक, ज्यातले आत्ता अगदी मोजके 2-4 माझ्यासमोर बसलेले आहेत. तर त्यांच्यासाठी म्हणून आपण जे लेखन करू ते अतिशय सजगतेने करायला हवं. आणि बालसाहित्याच्या संदर्भात जे लेखन करतात त्यांचंही मला विशेष अभिनंदन करावंसं वाटतं. आणि अध्यात्मापासून ते फार अगदी आपल्या घरातल्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत किंवा स्वयंपाक आहे इथपर्यंत जे सगळं लेखन होत असतं त्याच्या बरोबरीनेच बालसाहित्याविषयी आपल्याला सजग राहिलं पाहिजे. आणि आपलं मराठी साहित्यावरचं प्रेम हे बेगडी नसून ते मनापासून अंतरापासून आहे याचा.